नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. पंढरीच्या पांडुरंगाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. जनाबाईचे गोड अभंग लिहित होता पांडुरंग, जनाबाईचे गोड अभंग लिहित होता पांडुरंग, दौत लेखनी घेऊन आपल्या करात, दौत लेखनी घेऊन आपल्या करात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. आषाढी कार्तिकी एकादशीला गोपाळकाला पौर्णिमेला, आषाढी कार्तिकी एकादशीला गोपाळकाला पौर्णिमेला, भजन कीर्तन गाती एका सुरात, भजन कीर्तन गाती एका सुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. मोहनदास आहे खरोखरी वैकुंठ सोहळा या भुवरी, मोहनदास आहे हरी वैकुंठ सोहळा या भुवरी. अशी भक्ती रुजावी सोपाना न्हावी नरात, अशी भक्ती रुजावी सोपाना न्हावी नरात. संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात, उभा विटेवर विठ्ठल पंढरपुरात. संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात, संत जनाई आहे गोपाळपुरात. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.